खरं म्हणजे मी आज का आलो हेच मला कळेना. मागच्या वेळेस खंडाळ्याला किती जण होते यातले सांगा बरं. खंडाळा कारखान्याला मागच्या वेळेस मुख्यमंत्री महोदय आलते, सर्वजण होतात, चांगली गोष्ट आहे. आज माननीय मदनदादांनी माननीय मुख्यमंत्र्यांचा नामोल्लेख केलेला आहे, माझे परम मित्र, बरोबर ना. दुसरा उल्लेख केला आहे, शुभेच्छा दिल्यात, मागच्या अर्धवट राहिलेल्या शुभेच्छा पूर्ण वेळ दिलेल्या आहेत. शुभेच्छा देत असताना म्हणजे खरं म्हणजे नाव त्यांचं भोसले घराण्यातले आहेत, छत्रपती घराण्यांचा वारसा आहे, भोसले आहेत. आणि आम्ही बाहेर म्हणतो छत्रपती जन्मावे, पण कुठं? शेजारच्या गावात, शेजारच्या घरी, आमच्या घरात नको. मित्र असावा पलीकडं असावा, आमच्यात नको. जवळ राहून दुश्मन, मित्र असणारे उघडपणे दुश्मनी करतात. आणि विरोधी पक्षात खरं सांगा बरं, राजकारणात एवढी उघडपणे मदत करतात का कोण विरोधी पक्षाला? मी शोध घेतला, नुसत्या मित्रामुळे नाही, बहुतेक मदनदादांची सासरवाडी विदर्भाची आहे, बरोबर ना ताई? बहुतेक त्याच्यामुळं जास्त येत असतील, महिन्या महिन्याला एकदा यायला लागलेले असेल, म्हणजे असं चांगली गोष्ट आहे. मित्र म्हणून बाहेर राहून लढ म्हणायचं आणि लढण्यासाठी तलवार दिली अजून. तू एकटाच लढ मित्रा, तू लढ, तू एकटाच लढ, मी मात्र बाहेर बसतो हा, आणि माझ्या मावळ्यांना सुद्धा बाहेर ठेवतो हा, तू मात्र मित्रा लढ म्हणून सांगायला लागलेत मदन दादा. दादा हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही आणि तुमच्या मावळ्यासहित जर आलं तर हा राजा या महाराष्ट्राला उभा करून खाईल आणि देशात एक चांगलं वैभव निर्माण करल. पण आमच्या राजाचा मित्र मात्र बाहेर राहायला लागलेला आहे. मित्र एवढं जवळच नातं करायला लागलंय, अंतर कमी करण्याचा प्रयत्न करायला आहे, समोरचा मित्र मात्र काय ओळखूच नाही, त्या मित्राचा अंतच लागा नाही माझ्या. आणि माझ्या सर्व मावळ्यांना विनंती आहे, खरं म्हणजे माननीय दादांनी मुख्यमंत्री महोदयांना तलवार दिली आहे, बहुतेक इलेक्शनचं निवडणुकीचं वारं आता जवळ आलं आणि दादांनी संकेत दिलेत, मुख्यमंत्री महोदय तुम्ही लढा, तुम्ही एकटे लढा, आम्ही तुमच्या बरोबर मागटून आहोत, बरोबर ना, जवळ आहोत, तुम्हाला शुभेच्छा आहेत बाहेरून, बरोबर. मागच्या वेळेस काय ठरलं होतं, काय ठरलं होतं? खंडाळा. मला आजच्या कार्यक्रमात खरंच रस नाही. माननीय मुख्यमंत्री आणि ते त्यांचे मित्र बघून घेतील. मला शेतकऱ्यांनाही चांगला भाव मिळण्यासाठी कारखाना चांगला व्हावा त्यासाठी शुभेच्छा देतो. पण मला असं वाटतं की मी आपल्या साक्षीने विचारतोय, मागच्या वेळेस काय ठरलं होतं? प्रवेश कुठं? भाजप. मला असं वाटतंय की आपला करता नेता, त्यांचं म्हणणं असेल बहुतेक, माझा अंदाज बरं का, मी अजून त्यांना विचारलेलं नाही, त्यांचं मत असेल माझे मावळे जर बरोबर येत असतील तर मी बरोबर यायला तयार, असं एक असू शकेल. तुम्ही यायला तयार आहात भाजपमध्ये? मग माझी तुम्हाला विनंती आहे, ज्याच्या ज्याच्या खिशात हातात मोबाईल आहे त्यांनी मोबाईल घ्या बरं हातात. माझी विनंती आहे, हातात मोबाईल घ्या. हातात मोबाईल घेतलं का सर्वांनी? महिला, सर्वात महिला महत्वाच्या आहेत माझ्या दृष्टीनं. हा, 50% आरक्षण आहे. हातात मोबाईल घ्या, घ्या घ्या सांग ताई, ताई हातात मोबाईल करा. तुम्हाला सर्वांना विनंती करतो, एक नंबर दाबा तुम्ही. नंबर सांगतो, डायल कराल तुम्ही. 1800 नंबर डायल करा. 1800 266 1001. परत मराठीत सांगतो, नीट ऐकून घ्या परत एकदा. 1800, काय चुकलं का माझं? 1800 266 1001 डायल करा. केला का डायल? कट झाला का? भारतीय जनता पक्ष एवढा प्रामाणिक आहे, सामान्य लोकाला थेट सभासद होण्यासाठी एवढी सोय केली आहे, 1 रुपयाची पावती सुद्धा फाडायचा त्रास देत नाही तुम्हाला, एवढं प्रामाणिक आहे हो. आता तुम्हाला सांगा, मेसेज काय आले सांगा बरं. Welcome BJP, Bharatiya Janata पक्षामध्ये स्वागत, बरोबर ना दादा? सर्वजण भारतीय जनता पक्षाचे सदस्य झालात ना आता? माझं मत आहे, झालात ना? मेसेज आलेत ना भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत? आता तुम्ही भारतीय जनता पक्षाचे सदस्य झालात, आता तरी दादा व्हा. तुम्हाला मोबाईल काढा म्हटलं होतं. आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं माझा हट्ट आहे आजचा, बरोबर करू ना हट्ट तुमच्यासाठी. आज आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या सर्व मावळ्याच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. सर्वांची इच्छा आहे की मदन दादांनी भारतीय जनता पक्षामध्ये मदन दादांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा आणि ते सर्व सदस्य झालेत. आता या सेकंदापूर्वी झालेत. आता माननीय मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे, दादा येऊ नये, सर्वांचा हट्ट आहे, माझा नाही. माझा या क्षणापर्यंत होता, पण आता सर्वांचा आहे, बरोबर ना? मग मुख्यमंत्री महोदय सांगा ना, तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याचं स्वागत करा म्हणून सांगा ना, हात वर करून दोन्ही. तेव्हा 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 ओ कॅमेरामॅन बघा तिकडे कसं आहे ते. हा, मदन दादांनी भारतीय जनता पक्षामध्ये यावं ही भावना या सर्वांच्या आहे. हात वर बघा. किती अंत बघायचं आहे दादा, किती अंत, किती तलवार काय एकट्याने मुख्यमंत्र्यांना लढवायची? आपण मात्र सगळे मावळे बाहेर नाही. आता हे सगळे पावसकर साहेब द्या मुख्यमंत्री महोदयाच्या हातात एकदा, काय आहे का आपला झेंडा बिंडा काय, द्या द्या.
मनस्वी आनंद मला झालाय. एकीकडे दादांसारखा सहकारी नेता आज आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाला की जो नेता आता याच्या पुढे हा जो राष्ट्रयज्ञ या भारताला 21व्या शतकातला बलशाली भारत तयार करण्याकरता, मजबूत भारत तयार करण्याकरता, शेवटचा माणूस गरीब आणि शेतकरी याच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता जो या भारतामध्ये यज्ञ सुरू झालाय, आता त्या यज्ञामध्ये एक अजून सेनापती दादांच्या रूपाने आम्हाला मिळाला. त्यामुळे आता हा यज्ञ या ठिकाणी अत्यंत वेगानं पुढे जाईल आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये बलशाली भारत, ज्या भारतामध्ये गरिबी नाही आहे, भूकमरी नाही आहे, बिमारी नाही आहे, भ्रष्टाचार नाही आहे, अनाचार नाही आहे, दुराचार नाही आहे, अत्याचार नाही आहे, अशा प्रकारचा भारत हा आता आपण तयार केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मनपूर्वक समाधान व्यक्त करतो की या कार्यक्रमात मला यायला मिळालं आणि दादा तुमचे आभार मानतो, या कार्यक्रमात तुम्ही आम्हाला निमंत्रित केलं. मी असेल, बापू असतील, चंद्रकांत दादा असतील, आम्ही सगळे आपल्याला धन्य मानतो की आज या सोहळ्याचे आम्ही साक्षीदार आहोत. आणि मी तुम्हाला एका गोष्टीचं आश्वासन देतो दादा, जीवनामध्ये तुम्ही घेतलेल्या निर्णयावर तुम्हाला कधीच पस्तावा होणार नाही, कधीच पस्तावा होणार नाही. तुम्हाला नेहमी हेच वाटेल, मी योग्य निर्णय घेतलाय, योग्य दिशेने मी चाललो आहे आणि आता आपण सहकारी म्हणून यापुढे या जनतेची सेवा करण्याकरता तुम्ही जे जे सांगाल ते ते आम्ही करायला या ठिकाणी तत्पर राहू, एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो. आणि मगाशी तिकडे बसलेले अनिल भोसले देखील इकडे आलेले आहेत आणि ते देखील आता जवळजवळ आलेले आहेत, याचा देखील आनंद व्यक्त करून मी माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर.